निलेश लंकेला आम्ही छाती ठोकून करणार, काय अडचण नाही.
सुजय विखेंना?
सुजय विखेंना काय झालं?
विधानसभेला
निलेश लंके म्हटलं, सुजय विखेंचा प्रश्न काय?
विखे.
सुजय विखे.
हा.
कशामुळे?
होय, होणारच.
आता सांगितलं यांनी काहीच काम केलं नाही.
ते आमच्या पद्धतीने करू आम्ही.
आम्हाला पाणी.
निलेश लंके.
सुजय विखेंचं काय?
अजिबात नाही, कमीत कमी 3 लाख मतांनी पडणार हो.
सुजय विखे.
सुजय विखेच हवा आहे, कारण त्यांचं काम चांगलं आहे. ते BJP उमेदवार आहेत आणि BJP देशाचं चांगलंच करत आहे.
प्रताप ढाकणे आमदार करायचा आमचा एकमेव विषय माझा एकट्याचा, एक वर्षापासून मी लढतोय त्यासाठी.
आणि नाही, प्रताप
सुजय विखे.
कशामुळे?
आम्ही मोदी साहेबाला मानतो म्हणून सुजय विखेलाच मतदान देणार आहे.
म्हणजे पाथर्डीमध्ये आहे, नगर दक्षिण मतदारसंघ आहे. सुजय विखेंना उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली. पुन्हा एकदा निलेश लंकेंचं नाव चर्चेमध्ये आहे. कोण खासदार होणार आहे यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विचारतो, काही सुज्ञ नागरिक आहेत, कोण खासदार म्हणून पाहिजे तुम्हाला? सुजय विखेंना पुन्हा एकदा उमेदवारी मिळालेली आहे.
मला सुजय विखेच हवा आहे, कारण त्यांचं काम चांगलं आहे. ते BJP उमेदवार आहेत आणि BJP देशाचं चांगलंच करत आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते खासदार हवेत.
समोरचा व्यक्ती कोण असेल? निलेश लंकेंचं नाव आहे.
समोरचा व्यक्ती आहे निलेश लंके राष्ट्रवादीकडून, पण तो काही इतका चालणार नाही, त्याचं एवढं काम नाही. आम्हाला पसंत आहे विखे पाटील.
विखे पाटील. विखे पाटलांचं पाठीमागच्या 5 वर्षात कसं काम आहे?
व्यवस्थित काम आहे, पूर्ण गावाला व्हिजिट देतात, व्यवस्थित त्यांचं कामकाज आहे आणि आम्ही त्यांच्यावर खुश आहेत.
मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांची उमेदवारी कापली जाणार असं चर्चा होती, मात्र उमेदवारी जाहीर झाली. काय नेमकं कारण होतं, काही सांगता येईल का?
ते कारण मला काही एवढं सांगता येणार नाही, पण पक्षाच्या अंतर्गत काही विषय असेल त्याच्याबाबत आपण बोलू शकत नाही. पण त्यांची उमेदवार कापणार होते, पण त्यांना आता मिळालेले आहे.
कसं मताधिक्य राहील सुजय विखेंना काही सांगता येईल?
कमीत कमी सुजय विखे 3 लाखांनी तरी निवडून येतील.
3 लाख मतांनी निवडून येतील. निलेश लंके समोर असतील तर?
निलेश लंके असले तर इतका काही फरक पडणार नाही, कारण त्यांचं एवढं काही कार्य नाही आणि ते आमदार आहेत, ते काही खासदार लेवलचे माणसं नाहीत, पण तर लढते, उमेदवारी भेटते पक्षाकडून, त्याचा काही प्रश्न नाही.
तुम्ही राहायला शहरात का ग्रामीण?
नाही नाही, मी शहरातच आहे. माझं गाव जस्ट 5 किलोमीटरवर आहे. असं काही प्रॉब्लेम नाही, आम्ही शहरीच म्हणायचं थोडक्यात.
शहरी मतदारच सांगायचं.
हो.
निलेश लंके नाही?
नाही, सुजय विखे.
कोण खासदार आहे? कोण? बोला ना.
सुजय विखे.
का बरं?
चांगले मग हे खासदार आहेत ते.
चांगले.
हो.
5 वर्षात कसं काम आहे त्यांचं?
चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे.
हो.
आता किती मतांनी निवडून येते?
1.5 लाखांनी निवडून येतील.
सुजय विखेंच्या समोर निलेश लंकेंचं नाव चर्चेमध्ये येतं, कसं राहील?
निलेश लंके नाव जरी चर्चेत असेल तर निलेश लंके साहेब थोडं म्हणजे जिल्ह्याकरता नाही आहे, ते दक्षिण करता फक्त एक पारनेर करता बा एक चांगलं त्यांच्या काम आहे.
म्हणजे नगर दक्षिणमध्ये इकडे शहरामध्ये का खासदारकीच्या लोकसभेच्या लेवलपर्यंत असं नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, का खासदारकी लेवलपर्यंत आहे, पण तरी पण विखे इतकं नाही आहे.
विखेंची मोठी नाव आहे, ओळख आहे.
हो, नाव आणि ओळख आहे हो, हो, 100.
म्हणून. म्हणून तेच खासदार होणार. कोण होईल खासदार सांगा?
निलेश लंके.
का बरं?
त्यांचं चांगलं काम आहे आमच्या इकडं.
निलेश लंकेचं चांगलं काम.
हा, ते खासदार ते करे बाजूचे, ते आमच्या इकडं काय कामाचे नाही.
आता मग आता तुमच्या बाजूलाच एक सांगितलं की 3 लाख मतांनी nilesh lanke Sujay Vikhe निवडून येतील.
त्यांचा अंदाज 100% खोटा निघणार आहे. 50 ते 1 लाख मतांनी ते निवडून येणार आहे लंके साहेब.
nilesh lanke आता सांगितलं त्यांनी बोलताना की त्यांची आमदारकीची लेवल आहे, खासदारकीची नाही.
हो. आमदार असो खासदार असो, माणूस चांगलं काम करणार असो पाहिजे फक्त.
माहिती आहे मोनिका राजळे बीजेपीच्या आमदार आहेत तरी सुद्धा,
तरी बी इथं ज्यादा भाजपपेक्षा ज्यादा इथं त्यांना भेटणार आहे लंके साहेबाला.
आणि मोनिका राजळे असताना
मोनिका राजळे असो कोणी असो, ते असले तरी बी इथं लंके साहेबच चालणार आहेत.
2 टर्म झालं मोनिका राजळे. हां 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 मग ते मतदार करतील मतदान nilesh lankeंना.
अहो जनता करणार आहे, ते आमदार थोडीच करणार आहेत मतदान, जनता करणार आहे मतदान.
विधानसभेला कोणाला सहकार्य करायला जर झालं तर
प्रताप काका.
इथं मोनिका राजळेंना नाही, nilesh lankeच खासदार होणार.
हा नाही नाही, nilesh lankeच.
कोण खासदार?
सुजय विखे.
कशामुळे?
आम्ही मोदी साहेबाला मानतो म्हणून सुजय विखेलाच मतदान देणार आहे.
म्हणजे माणूस म्हणून नाही, मोदी सरकार किंवा बीजेपी म्हणून.
साहेबाला 100%.
मोदीच का पाहिजे तुम्हाला?
मोदीच पाहिजे आम्हाला. काँग्रेस सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, त्यामुळं आम्हाला मोदी साहेबच पाहिजे. केंद्रात मोदी साहेब आणि पाथर्डी तालुक्यात प्रताप काकाच पाहिजेत.
प्रताप काका आणि मोनिका राजळे अहो बीजेपीच्या ना त्या,
ढाकणे नाही, बिलकुल नाही. हा असू द्या ना, मग काय फरक पडतो?
आता त्या मोदीच्या नाही आहेत का?
हा नाही, आम्हाला केंद्रात मोदी सरकार आणि पाथर्डी तालुक्यात प्रताप काका ढाकणे हेच पाहिजेत.
मग प्रताप, मग तुमचं वेगळं समीकरण दिसायला लागलं.
हा आहेत ना वेगळं, काय फरक पडतो मग? घराघरात समीकरण वेगळं असतं, तर हे तर शेवटी राज्य आहे.
मग राज्यात कोण पाहिजे तुम्हाला? राज्यात
राज्यात आम्हाला तसं मग महायुतीच पाहिजे, पण आम्हाला पाथर्डी तालुक्यात प्रताप काका ढाकणे पाहिजे.
महायुती आणि खासदार सुजय विखे.
सुजय विखे. हो, मग समीकरण असंच असतं आमचं.
कसलं समीकरण आहे? म्हणजे माणूस पाहिजे फक्त, बाकी काय नाही, कामाचा माणूस पाहिजे म्हणून सुजय विखे.
हा माणूस पाहिजे, कामाचा माणूस पाहिजे. हो,
आणि विधानसभेला
प्रताप काका.
nilesh lanke निवडून येणार नाही.
ते आता आम्ही काय सांगू शकत नाही ते.
तुमच्या बाजूलाच बसलेले एक व्यक्ती आहे तर त्यांना म्हणलंय
मी काय सांगितलं, प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात.
मतदान हक्क आहे त्यांना बजवायचा नाही.
हो, बिंदास्त.
कोण होईल खासदार?
आमदार सुजयदादा विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील हेच खासदार होतील आणि 2 ते 2.5 लाखाच्या मताने निवडून येतील.
किती मतांनी?
2 ते 2.5 लाख.
हा, सुजय विखे.
हो
nilesh lanke समोर उभा राहिले तर?
हो, असू दे ना, कारण यांचं प्रत्येक तालुक्यात संपर्क आहे, प्रत्येक खेड्यापाड्यात त्यांनी योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. संजय गांधी निराधार असो, पेन्शन असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, या सर्व प्रश्नाबाबत आमदार खासदार सुजयदादा आणि नामदार विखे साहेब पाठीशी उभा आहेत. त्यामुळं निश्चितपणे निवडून येतील याबाबत शंका नाही.
येतो. या ठिकाणी समीकरण वेगळं आहे.
हे सगळे बसले लोक एकत्र बसलेत. कॅमेरा पर्सनला विनंती करेल की सगळे लोक दाखवायचे आणि सगळे एकत्र बसलेले आहेत. मात्र या ठिकाणी निलेश लंकेंना सहकार्य करणारे काही आहेत किंवा मग ते खासदार त्यांना आवडतात. दुसरीकडे बीजेपीचे सुजय विखे आहेत, इकडे शेजारी बसलेले सगळे. म्हणजे इथं मतदानाचा हक्क जो आहे तो माणूस माणूस बघून किंवा मग त्याला जो काही पसंती आहे तो बघून देत असतो. अशी सगळी परिस्थिती आहे. काय आणखी नागरिक आहेत विचारणार, कोण खासदार होईल?
खासदार लोकनेते निलेश लंकेच होणार आहेत.
कशामुळं?
तर सर्वसामान्यचा माणूस आहे ना.
निलेश लंकेंची उमेदवारी अजून जाहीर नाही.
म्हणजे होणार झालेली डिक्लेअर, त्यांनी राजीनामा दिला ना.
हां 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 तेच उभं राहणार.
सर्वसामान्य खासदार झाला तर चांगलंच आहे ना. यांच्या फक्त घोषणाच होत्या. काय केलं पाथर्डीला? पाथर्डीला पाणी आणलं का? काय केलं त्यांनी? काहीच केलं नाही. फक्त आपलं कागदावरचे यांचं हे आहे. आपला 222 कोणी केला? उपोषण निलेश लंकेंनीच केलं ना. मग यांचं काहीच नाही. हे 2-2.5 लाख मतांनी डायरेक्ट पराभव होणार यांचा.
निलेश लंके, सुजय विखेचं काय?
सुजय विखेचा 2.5 लाख मतांनी डायरेक्ट, थोडा नाही तिडका नाही. दोन्ही पण बदलणार, आमदार बदलणार, खासदार बी बदलणार.
सुजय विखेंचं फार मोठं नाव आहे इथं, फार मोठं नाव आहे.
नाव असू द्या ना, पण काय काम पाहिजे ना. काय खासदाराचं आमच्या गावात काय प्रपंचग्रोष्टीत काय खासदाराचं काय?
तुमचा आमदार इथं 2 टर्मचा आमदार आहे इथं,
अहो आमदार असू द्या, आमदार पैसे काही नाही. आमदार ते भावनेच्या भरात झालेले आमदार आहेत ते. काय जातीय समीकरणामध्ये ते
दोन टर्म
2 टर्म असू द्या ना, काहीच अडचण नाही. आता बघा ओबीसी पॅटर्न राबणार सगळ्या राज्यात. प्रताप काका आमदार होणार, लंके खासदार होणार, विषयच नाही.
म्हणजे ओबीसी म्हणून का
OBC pattern
Nilesh लंकेंना सहकार्य करणार,
OBC pattern. निलेश लंकेला आम्ही छाती ठोकून करणार, काय अडचण नाही.
सुजय विखेंना.
सुजय विखेंना कसं निलेश लंके म्हटलं सुजय विखेंचा प्रश्न काय?
बरं, विधानसभेला इथं
सुजय विखेंचं काम काय आहे? पहिला प्रश्न काय होता माहितीये का? मी पाथर्डीला पाणी आणणार. पाथर्डीला पाणी कुठे आहे? आमच्या गावाला 2 महिने झाले टँकर चालू आहे, 8 दिवसाला पाणी मिळत नाही. काय करायचं लोकांनी? 8 दिवसाला पाणी आहे टँकर गावाला. शिरसटवाडी गाव आहे ना, इथून 3 किलोमीटर आहे. आणि एकेकाळी आहे ना पाथर्डीला शिरसटवाडी पाणी पोहोच करीत होते. आज आमच्या लोकांचा प्रश्न किती ज्वलंत आहे.
सांग ना तो टप्पा दोन.
आणि दुसरी गोष्ट आहे, ते तिकडल्या भागातले जे लोक आहेत ना, आता कोण मोदी साहेब आले, अमित शहा आले, खासदार कुठं आले? दक्षिणेतले. कार्यक्रम कुठं? उत्तरेत. ही कोणची पद्धत आहे? त्याच्यामुळे ना खासदार बदलणार, आमदार बदलणार,
म्हणजे आमदार तुमच्या इथला राजळे बदलणार,
राजाळे बदलणार, खासदार आमदार दोन्ही बदलणार.
सुजय विखेंना सहकार्य नाही यावेळेस.
प्रश्न काय? आम्ही सांगितलं आमचा प्रश्न, आम्ही थोडं काय सांगणार.
कोण होईल खासदार?
बोला.
कोण कोण खासदार होईल?
आम्ही
कोण खासदार कोण होईल?
ए इखे.
सुजय विखे.
हां, होय, होणारच हो.
कशामुळे? आता सांगितलं यांनी काहीच काम केलं नाही,
ते आमच्या पद्धतीने करू आम्ही.
आम्हाला पाणी सुद्धा प्यायला नाही असं सांगितलंय.
पाण्याचं काय नाही, आम्हाला होणार तर होणारच.
हा
काय असं ते वरला परमेश्वर आहे.
हा ते म्हणले आम्हाला पाणी सुद्धा प्यायला दिलं नाही.
हां, होय. आई सेवा करते ते इकडे तिकडे.
मोदींची सभा तिकडे ना उत्तरला झाली, म्हणले दक्षिणचे खासदार होते.
काय सेवा काय केली?
हा, होते.
अरे ठोस निर्णय सांगा ना, सेवा काय केली?
हा हा हा. आता काय?
कोण आहे खासदार? कोण आहे खासदार?
निलेश लंके.
कशामुळे?
महाराष्ट्राचा एक म्हणजे जिवंत प्रश्न असा आहे, एक तर सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकरी संकटात आहेत. पहिला प्रश्न असा, ज्यावेळेस कांदा, आम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहेत, कांदा निर्यात बंदी केली, कांद्यावरचा प्रश्न निर्यात बंदी करून आम्हा शेतकऱ्यांचे हाल केले, बरोबर. दुसरा प्रश्न, खासदार असताना जिल्ह्यासाठी विकास काम म्हणून कुठंच काम केलेलं नाही आतापर्यंत. कोणत्याही मतदारसंघात जाऊन बघावा, त्यांनी विकास काम केलं असं सांगावा आणि त्यांनी सांगावं ह्या गावात जाऊन आम्ही विकास केला आहे. आम्ही शेतकरी आहे ना, त्यांनी सांगू त्यांना तुम्हाला 1000 रुपये बक्षीस.
आमदार खासदार दोन्ही बदलले.
मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी काहीच काम केलं नाही.
एकही रुपयाचं काम केलं नाही त्यांचं, तर रुपयाचंच नाही.
मोनिका राजळेंचं कसं काम आहे?
लोकप्रतिनिधी म्हणून आता माझं ऐका, लोकप्रतिनिधी म्हणून माझं ऐका, पाथर्डी तालुका दुष्काळ आहे, बरोबर. हे कोणाचं काम असतं? लोकप्रतिनिधीचं, बरोबर. मग मला एक सांगा, उत्तरेतले काही गावं दुष्काळग्रस्त जाहीर झाले, त्यांना पीक विमा भेटलाय. आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला पीक विमा भेटलाय? नाही भेटलाय. मग हे काम कोणाचं आहे?
लोकप्रतिनिधीचं काम आहे.
मग कशी मतं करायची आम्ही? प्रश्न आहे ना, मतं कशी करायची आम्ही?
म्हणजे हे सवाल तुम्ही त्यांना मतदानामधून विचारणार आता, त्यांना दाखवून देणार.
हो हो, 100%.
कोण खासदार होणार?
nilesh lanke अजिबात नाही, कमीत कमी 3 लाख मतांनी पडणार.
Sujay विखेंचं काय? सुजय विखे मोठं नाव आहे त्यांचं इथं.
हो, त्यांचं नाव असून काय उपयोग नाही. फक्त त्यांच्याकडे काय आहे, लोकांकडं घेऊन जायचं, द्यायचं आणि मतं मागायची आणि नंतर 5 वर्षे परत यायचंच नाही.
ओबीसी पॅटर्न इथं राबवणार असं सांगितलं.
हा बघ, समाज म्हणून हे पुढाऱ्यांचं काम असतं, मतामतासाठी भांडणं लावायचे समाजात आणि मग आपली पोळी भागून घ्यायची. ओबीसी असू, मराठा असू, इतर जाती जमातीचे लोक असू, फक्त यांचा धंदा आहे काय, समाजात भांडणं लावायचे ना आपली पोळी भाजून घ्यायची. पण ओबीसी असू, मराठा असू, इतर जाती जमातीचे लोक असू, फक्त ओनली मॅन nilesh lanke.
कुठं राहता तुम्ही, शहरात का ग्रामीण भागात?
ग्रामीण भागात केळवंडी,
कोणतं गाव आहे तुमचं? किती अंतर आहे इथून शहरापासून?
4 किलोमीटर.
कोणाला खासदार? कोण खासदार होईल?
लंके, nilesh lanke, nilesh lanke.
कोण? पुढे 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 थोडं पुढे. कोण खासदार होईल?
इथं
बोला बोला.
nilesh lanke होईल.
कशामुळे?
चांगले काम आहे.
सुजय विखेंचं काम कसं आहे 5 वर्षात?
काही नाही काम इथं, काही नाही.
केलंच नाही. मग आता मतदान
nilesh लंकेला
nilesh लंकेची उमेदवारी अजून जाहीर नाही.
वंचितला मारू.
25ला कोण होईल खासदार?
अजून तर काही सगळे फिक्स झाले नाही. फिक्स झाल्यानंतर आपण बघू, पण शक्यतो
नाही, आता आहे ना सध्या सुजय विखेची उमेदवारी जाहीर आहे.
झाले तर एक नंबर nilesh lanke राहील आणि बाकीचे नंतर राहतील.
सुजय विखेंच्या नंतर
अगोदर.
अगोदर.
अगोदर अगोदर.
म्हणजे nilesh lanke खासदार आहेत. कोण होईल खासदार?
पाटील सांगतील तो, जरांगे पाटील सांगतील तो, ते सांगतील त्यांना मतदान करणार आम्ही.
कोण? नाही ना, जरांगे पाटील न्यूट्रल झालेत ना, काल काहीच बोलले नाही. नाही, आता ते सांगणार नाहीत का? सांगतील?
सांगणार ना, सांगणार.
सांगणार आहेत. कुणाला सांगतील ते? तुम्हाला काय वाटतं कोणाला सांगतील?
आमच्या समाजाला सांगणार, आमच्या समाजाला सांगणार.
मग गुप्त माहिती सांगणार कोणाला?
हो,
कसं सांगतील समजा सुजय विखे की nilesh lanke?
nilesh lanke नाही, सुजय विखे नाही, पाटील सांगतील तोच.
हा, मग इथं नगरमध्ये दुसरा एखादा मराठा समाज उमेदवार उभा राहणार आहे, कोण असेल तो?
हो, कोणी असेल एखादा शेतकरी, शेतकरी कुटुंबातला जो मुलगा असेल त्याच्यासाठी मतदान करू आम्ही.
कांच्या चेहरा आहे? हा हा, असं काही ठरलंय नियोजित इथं नगरमध्ये? कुठला एखादा अपक्ष उमेदवार उभा करायचा ठरलंय?
हो, अपक्ष करतील, कुठलाही शेतकरी एखादा मुलगा उभा करतील त्याला मतदान करू.
nilesh lanke, सुजय विखे कोणीच पसंत नाही तुम्हाला?
नाही,
दुसरा तिसरा उमेदवार असेल, कोण असेल काय सांगता येईल?
तिसरा उमेदवार तो कुठल्या पाटील सांगते तो कुठल्या जाती धर्माचा असो त्याला मतदान आम्ही करू.
पाटलांनी ठरवलं आता काही उमेदवार द्यायच्या नाहीत, तरी काल ठरवलं त्यांनी 5 वाजता सांगितलं कुठलाही उमेदवार द्यायचा नाही, तरी सांगणार आहेत ते.
हां, ठरवलेलं आहे, ते सांगतील तसंच होईल. हो.
तर या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आहेत, मात्र सुजय विखे यांच्यासाठीचं जे आहे ते वातावरण या ठिकाणी जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सुजय विखेंकडून 5 वर्षामध्ये काही कामं केली नाहीत असं इथं काही लोकांचं असं म्हणणं आहे. तर दुसरीकडं सुजय विखेंचं चांगलं काम आहे आणि तेच 3 लाख मतांनी निवडून येतील असं या ठिकाणी नागरिकांनी म्हटलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुजय विखे किंवा मग nilesh lanke कोण या नगर दक्षिणचा खासदार असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विधानसभेला मोनिका राजळेंचं काम चांगलं आहे काही लोक म्हणतात, तर काही म्हणतात अजिबात काही चांगलेलं नाही. आम्हाला पाणीसुद्धा प्यायची जी आहे ती व्यवस्था या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून केलेली नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आणखी काही नागरिक आहेत विचारतो, बोलणार आहेत दादा इथे या. बरोबर. हां, कोण होईल खासदार? कोण खासदार होईल?
खासदाराचं काय कोणी होईन, ते जे कामाने केलं ते दाखीन काम, ज्याचे काम आहे ज्याचं काय असेल ते होईन.
नाही नाही, पण मतदान तुम्हाला करावं लागेल ना कोणाला तरी.
काय माझे आम्ही आमचे ठरवू कोणाला करायचे ते, ते ठरलेलं आहे आमचं, ठरलेलं आहे आमच्या तालुक्यात आमदार कोण करायचं ते ठरलंय आणि कोण खासदार करायचं ते ठरलंय.
हां, कसं ठरलेलं आहे सांगा ना. म्हणजे या दोघांपैकी कोण नाही का?
कोण होईन ते होईन, ते बोलण्यात मजा नाही. हा,
nilesh lanke नाही, सुजय विखे नाही, कोणीच नाही.
कोणी होईन ते होईन त्यांच्या नशिबाने. आपले शब्द होईन का?
तुम्ही
आपलं जेवढं मत प्रयत्न करायचे तेवढेच चाललंय आमचे. प्रताप ढाकणे आमदार करायचा आमचा एकमेव हिस्से आहे माझा एकट्याचा, आणि एक वर्षापासून मी लढतोय त्यासाठी.
आणि नाही प्रताप ढाकणे, मग मोनिका राजळेंचं काय?
काय ते आम्हाला काय करायचे बाकीचे, आम्ही ते चाललंय, आम्हाला काय करायचं?
या ठिकाणी विधानसभेची सुद्धा म्हणजे लोकसभा तर लोकसभा सुरू आहे, लोकसभा सुरू आहे, विधानसभेला बाकी 5-7 महिने बाकी आहे आणि विधानसभेत सुद्धा नांदी या ठिकाणी लागत असल्याचं कोण बोलणार आहे? कोण होणार खासदार?
nilesh lanke सामाजिक कार्यकर्ता आहे, समाजाचं काम आहे, हॉस्पिटलचे कामं असतील, कोणाचं काही असेल.
कशामुळे? सुजय विखे
नाही, त्यांचं काहीच काम नाही इथं.
5 वर्षे खासदार होते ते, फार मोठं नाव आहे त्यांचं, विखे पाटील.
नाही, काही केलंच नाही. काही नाही, काही नाव नाही, काही नाव नाही, फक्त नाव आहे.
हा हा,
आणि
ते गाड्या काढा, गाड्या कोणाच्या गाड्या काढा.
त्याचं कारण असं आहे, एवढी मोठी आमदारकी सोडून त्या माणसाने राजीनामा दिला आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, एवढी मोठी आमदारकीला त्यांनी बाजूला लोटून आज जर त्यांनी खासदारकीसाठी तलवार उपसलेली आहे, त्यामुळं निलेश लंकेचेच इथं विजय होणार आहे.
निलेश लंके उमेदवारी अजून जाहीर झाली नाही.
नाही नाही, झालेली आहे, आम्हाला गॅरंटी आहे, तुतारीच येणार. हा.
सुजय विखेंचं जरा थोडंसं जड वाटतं या ठिकाणी. मात्र आता मतदार कसं नेमकं जरी बोलत नसले तरी काही लोकांचं असं असतं की ते गुपित मतदान करून पाठवत असतात आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण नेमकं खासदार होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत जी आहे ते नगर दक्षिणमध्ये होऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण नगर दक्षिणचा खासदार होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, नगर दक्षिण.